दुखतो. अहो, ऐकलं का?
काय म्हणते?
इकडं या ना.
काय म्हणते?
माझं ना लय डोकं दुखू राहिलं, एखादी गोळी तरी द्या अहो.
तुला कालच म्हणा दवाखान्यामध्ये जाय, तू इतकी वाढ बाई ना, नाही ऐकायची, मनानच करती.
लय डोकं दुखतं, गोळी द्या मला आता, नंतर बोला तुम्हाला काय बोलायचं ते.
ते थांब, मी पाकिटमधून गोळ्या घेऊन येतो.
मला तर डोक्यावरची गोळी. हा.
मग गोळ्या आहेत.
हम्म. का बरं? आणली का?
आणि तुला पाणी?
हा, पाणी.
जरी गोळी. मी काय म्हणतो, जरा आराम कर तू आता.
हा,
सारखं डोकं डोकं डोकं, तुला म्हणलं ऊन सर्दीमध्ये इकडे जाऊ नको, गाठ थंडी गाठत, पण तुला लय आग कामाची, लय आग.
अहो, आधी डोकं दुखतंय, किती बडबड करते.
तुला फार वैताग दिलाय बा मला तुला दुखण्याना.
अहो, ठीक आहे ना, सगळं करता तुम्ही माझ्यासाठी, पण आता मग आता दुखत तर तुम्हाला नाही सांगणार तर कोणाला सांगू?
करतो मी आता बायको म्हणून करतो ना. हा, तो माझं दुखायला लागलं का तो मी एक सेवा करायची, मला दुखायला लागलं का मग तो झोपून घ्यायचं.
मग नाही ना, करते ना, मी पण करेन.
जप यायला रात्री ना, रात्री असंच मावाला सगळ्या मोडाचं पाणी करून टाकलं तो.
हा.
मा हे दुखत, ते दुखत, हे दुखत, ते दुखत, तसंच उपाशी झोपलो रातभर. घे झोपून, मी ना येतो जाऊन गावातून.
बर बर. हा हा,
रेशन सुटलं का पाहून येतो.
हा हा,
ते कार्ड ते कुठले?
हा, तिथंच मध्ये ठेवेल, घ्या तुम्ही.
मॅडम झोपून.
काय का काय नाही, डोकं तर राहिलंय, पण वेगळंच काहीतरी फील होतंय.
पाय बी असं का दोघं हातांमध्ये शक्ती आल्यासारखं का?
काय होतंय का?
शिरपत, अ शिरपत, ते आहे. शिरपत, त्याची बायको एवढी झोपली काय?
काय कर झोपली का काय? हो.
कुठं गेलते हो तुम्ही? हा?
हा.
कुठं गेले होते?
वहिनी, काय करताय?
वहिनी? डोकं फिरलंय काय? वहिनी म्हणते का मला?
हा.
मला वहिनी म्हणते का?
हो, ऐका ना ते.
तुम्ही कुठं गेले होते?
कुठे गेलतो म्हणजे आलोय मी.
हं?
वहिनी.
मग चला आपण.
हा, कुठं हो?
अहो चला ना, काम आहे घरात चला.
त्या.
चला हो.
हो वहिनी.
तुम्ही एक तर कुठं गेले? कावाची वाट बघत होते. चला ना.
हो, ऐका ना त्या.
काय तिकडे लांब लांब पळाते, चला म्हणते तर घरात.
ऐका. अहो, ऐका हो तुम्ही वहिनी.
अरे चला ना. तुम्ही कुठं गेले होते? मी किती वेळची वाट बघत होते ना.
अहो, कुठं चालायचं पण?
घरात.
कशाला? अहो, काय काम आहे? अहो अ मी काय म्हणतो, ऐका ना.
घरात चल मग सांग. अरे चला.
हा त्या. हो वहिनी, काय काम आहे मधी?
ए तुम्ही जाते कुठं निघून? हं?
वहिनी, वहिनी, ऐका ना. हो त्या.
या ना तुम्ही. काय काय काम आहे आपलं?
ऐका ना तुम्ही, मी काय म्हणतो.
या.
शिरपत कुठं आहे?
तुम्ही कोण आहे?
हा ते.
शिरपत आहे ना? मग स्वतःलाच विचारू शिरपत कुठे.
अहो मी आबुराव आहे. तुम्ही अहो सोडा वही.
आबूराव काय? आबूराव आहे का तुम्ही?
अहो मा पार घाम निघाला. तुम्ही काय असं करू राहिले, मला काही कळा ना. हे
शिरपत, तुम्ही ना नाटक करू नका. आणि काय म्हणजे स्वतः शिरपत बाबू आबूराव नाव सांगा त्यात.
काय? अहो मी खरंच आता तुम्हाला काय सांगू, अहो, मी खरंच आबुराव आहे ना. तुम्ही काय काय चाल काय तुमचा काय प्रॉब्लेम असा मला काही कळा ना.
तुम्ही बसा.
ते ओ ते शिरपत कुठे आहे शिरपत?
रात्री तुम्ही कोण आहे मग? तुम्ही शिरपत आहे ना?
अहो
आणि स्वतःलाच विचारा शिरपत कुठे. रात्री रागवले ना तुम्ही, म्हणून असं करताय ना. ऐका ऐका, रात्री काही झालं नाही ना मग आता आता करू ना आपण.
अहो मी हा वहिनी, अहो माझा खूप खूप अहो ऐक, मला तर काहीच
हा हं. ऐका ना, किती दिवस झाले आपल्याला असं टाइमच नाही भेटत ना.
माझा जीव खालीवर झालाय. अहो माझा खूप घाबरून आलोय बा वहिनी.
नाही ना?
हे बा घामपा वहिनी तुम्ही.
आपल्याला असं
अहो
काय वहिनी वहिनी लावून धरलं. वहिनी का मी तुमची?
अहो
हा नुसतं चाललंय वहिनी वहिनी वहिनी.
बाबा अहो वहिनी, अहो काय करू राहिले तुम्ही?
ऐका काय चाललंय.
हो अहो मी काय म्हणतो ऐका ना.
वहिनी वहिनी काय? One second.
हो अहो दरवाजा कसा लावून राहिला वहिनी?
मग दरवाजा उघडा ठेवून.
अरे बाबा काय करावं, ऐका ना माझं तुम्ही वहिनी.
हं? आणि वहिनी वहिनी काय?
अहो मग आता तुम्हाला हा बायको?
बायको आहे ना मी तुमची.
अहो काय बोलताय हो तुम्ही?
मग
हो अहो
राहिकडे डोकं दुखायचं.
राहिलं होतं का मी तुम्ही ना ती गोळी दिली ना, त्यांनी लई तरतरी आली बघा. किती एन्जॉय केला ना आपण, भारी वाटलं एकदम.
आपण
हा मग. आई, माझं तर अजून असं अंग दुखतंय.
कोणती गोळी दिली मला? अरे कसली गोळी दिली?
हम्म.
हं? मी तुला कधी गोळी दिली होती?
डोक्याची गोळी दिली ती ना हो.
हा, डोक्याची गोळी दिली होती ना मी.
हम्म.
पण तिला डोकं नाही झालं, अशी तरतरी नाही येत.
ती मजा केली ना, लय मजा आली बघा.
आपण
मग.
अरे मी नव्हतो इकडं, आपण माझा कराय.
नव्हतं मग कोण होतं?
काय मला काय समजा ना तुझं दुखणं मला, थांब. अरे बाबा बाबा बाबा. अगं ती डोक्याची गोळी इकडे राहिली.
मग ही कसली होती?
तुला ती पावरची गोळी तो खाली.
काय बोलाव तुम्हाला.
पण इकडं कोणी आलं तर नव्हतं ना?
कोणत्या गोळ तुम्हीच आले होते ना.
थांब, मी ना बाहेर जाऊन आलो दर्शक. माझी छातीची ओढायला लागली धडधड धडधड मिळून. तर गोळ झाला बाबा. थांब ना, आलो.
हम्म.
बायकोला आहे ना डोक्याची गोळी देण्याऐवजी ना माकून साबगती गेली पावरची गोळी. आणि आता ती म्हणते लय मजा आली, लय मजा लय. मी तर रेशन आणायला जायलो होतो, मग माझी केली कोणी? वय ना वय, आबुराव येणार होता. आबुरावनंच काहीतरी उलटापालटी केली. आता आहे ना आबुरावच्या घरी जाऊन पाहतो आबुराव वगैरे आहे का नाही. चांगला पिसून काढतो तिकडे.